म्हणजे पहारेकऱ्यांचे नातू पहारेकरी झाले, राजाचा नातू राजा झाला, पहारा चालू आहे, कोणाला कशाला माहीत नाही. आपल्याकडे पणतू पंतप्रधान व्हायला निघालाय. एक काँग्रेसवाला उत्तर देईल कशाला काय माहिती म्हणते. नेहरूंचा खापर पडतो, इंदिराजींचा पणतू सुरू होईल ना. आणि याला घटनेत बसवतात त्यांना बापट म्हणतात, याला लोकशाही म्हणतात त्यांना सरोदे म्हणतात. आपण रोज ऐकतो मित्रांनो, पाखंड कशाला म्हणतात हो? थोतंड कशाला म्हणतात? काल परवा तुमच्या नार्वेकरांनी जो निकाल दिला तो किती लोकांनी वाचला? बाकीच्यांनी सोडा, सुप्रियाताईंनी तरी वाचायला पाहिजे होता. तो निकाल आला, मी टीव्हीवर रिएक्शन बघत होतो, त्या अँकरने सुप्रियाताईंना विचारलं तुमची पहिली प्रतिक्रिया काय? हा हा हा. कॉपी पेस्टला कसली प्रतिक्रिया द्यायची? हे सुप्रियाताईंचे शब्द आहेत, तर माझे नाही. कॉपी पेस्टला कसली प्रतिक्रिया द्यायची हे पहिलं वाक्य. पुढलं वाक्य, मी माझ्या मतदारसंघामध्ये फिरते, मी निकाल वाचला नाही की ऐकला नाही. अरे मग कॉपी पेस्ट आहे कसं कळलं? ना अँकरला कळलं ना उत्तर देणाऱ्याला कळलं, आणि आपण बघतो. बरोबर आहे? यातून बाहेर पडण्यासाठी प्रतिपक्ष सुरू केला मित्र. जागता पहारा हा त्यासाठी करावा लागला. म्हणजे आप-, आपण कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, आपण ऐकत राहिलो ना ऐकत राहिलो की हळूहळू विसरून जातो काय ऐकत होतो. ही सायकॉलॉजी ज्याला म्हणतात ती मानसशास्त्र हे असं असतं की तुम्ही ऐकत राहता ऐकत राहता ऐकत राहता, विसरून जाता काय ऐकता. इतकं ते रुटीन होत जातं ना की त्यातलं गांभीर्य संपून जातं. मग प्रश्न पडतो की सुप्रियाताई ह्या कॉपी पेस्ट पटू आहेत की संसदपटू आहेत? कारण त्यांचे अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती कॉपी पेस्ट चालू आहे. प्रत्येक रिॲक्शनमध्ये बघता ना तुम्ही अदृश्य शक्ती आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये मला एकदा सुप्रियाताईंचा फोन आला होता, मी ते त्या ब्लॉग लिहिला होता.
दाखवायचे सुळे असं त्याचं शीर्षक होतं. तो वाचून त्यांचा फोन आला होता. मग ते बोलता बोलता बऱ्याच गोष्टी निघाल्या. त्यांना मी एक प्रश्न विचारला, ही दोन हजार सतरामधली गोष्ट आहे, राष्ट्रपती निवडणूक व्हायची होती. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही सोनिया गांधी बैठक बोलवतात यू पी एची, तुम्ही लोक जाता, तर तिथे बसून खाता काय म्हटलं? ढोकळा खाता, शेव चिवडा खाता, मिसळपाव खाता, काय खाता? तर मग हा काय प्रश्न झाला म्हणे, तिथे काय खाण्याचा काय संबंध आला? म्हटलं कारण दुसरं काय करताना ऐकू येत नाही हो. तीन बैठका झाल्या आहेत आणि तुम्ही तुमच्या सगळ्या पक्षांनी बसून राष्ट्रपती पदाला सगळ्यांनी मिळून एक उमेदवार उभा करायचा हे ठरवल्याची तीन बैठकांनंतर बातमी येत नाही. म्हणून म्हटलं की काही काही वेगळं वेगळं खायला मिळतं म्हणून जाता की काय. त्या म्हणाले नाही नाही हो, इतक्या पक्षांची सहमती व्हायला वेळ लागते. म्हटलं मग अवघड आहे. काय अवघड आहे? म्हटलं नाही, राष्ट्रपती पदाचा माझ्या माहितीप्रमाणे एकच उमेदवार असतो, तो ठरवायला दोन महिन्यात तीन बैठका आणि तोही ठरत नाही, तर पाचशे त्रेचाळीस उमेदवार ठरवायला किती वर्ष लागतील? म्हटलं मी पण हयात नसेल, तुम्ही पण असाल की नाही गॅरंटी नाही म्हटलं.